राज्य सरकार आम्ही पाहिल्यानंतर काय प्रतिक्रिया आहे आज राज्य महिला आयोग आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या माध्यमातन मुंबईमध्ये देशभरातल्या महिला आयोगांचं दोन दिवसीय संमेलन शक्ती संवाद आयोजित करण्यात आला राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजाते रहाटकर आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालिताई चाकणकर यांनी हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये आयोजित केला ज्यामध्ये महिलांशी संबंधित विविध कायदे महिलांशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारच्या योजना लैंगिक समानता महिलांवर होणारे अत्याचार अशा सर्व गोष्टींवर समग्र चर्चा करून एक त्याच्यावर कार्ययोजना तयार करण्याचा प्रयत्न महिला आयोगातल्या विविध सदस्यांच्या अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाणार आहे आणि त्यात सहभागी होण्याकरता या ठिकाणी मी आलो आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनंही या संदर्भात काय काय उपाययोजना आपण केलेल्या आहेत किंवा आपल्या योजना, कि योजना काय आहेत या मी आणि आपल्या महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे तट आम्ही त्या ठिकाणी सर्वांसमोर मांडलेल्या आहेत आणि असं आश्वस्तही केलं आहे की हा जो काही संवाद आहे या संवादातून देशभरातल्या महिला आयोगाच्या माध्यमातून जी कार्ययोजना तयार होईल ती कार्ययोजना आम्ही महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करू सर काल तुम्ही एक नवीन वॉर रूम तयार केलेली आहे नेमकी त्याची रचना कशा प्रकारे असेल कशासाठी ती कार्यरत करेल हे मुळातच आपल्याला आता ज्यावेळी जागतिक जे काही जिओ पॉलिटिकल परिस्थिती आहे त्या परिस्थितीमुळे आपल्यासमोर काही देश हे त्या ठिकाणी ट्रेड चॅलेंजेस उभे करत आहेत अशा परिस्थितीमध्ये या चॅलेंजेसला ऑपॉर्च्युनिटीमध्ये संधीमध्ये कसं परिवर्तित करायचं याचा प्रयत्न देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सुरू केला आहे आणि महाराष्ट्रातही आपण हे ठरवलं आहे की अशा प्रकारे जे ट्रेड बॅरियर्स तयार झालेले आहेत त्यातनं मार्ग काढण्याकरता अल्टरनेट मार्केट्स कसे तयार करता येतील ते मार्केट्स डेव्हलप करण्याकरता इज ऑफ डुईंग बिझनेस कसा करता येईल वेगवेगळ्या प्रकारचे शंभर रिफॉर्म्स की ज्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्या उद्योगांना सुलभता येईल अशा प्रकारचा एक प्रयत्न आम्ही करणार आहोत त्याकरता आमचा जो मित्र आहे त्या मित्राच्या मित्रा अंतर्गत आम्ही एक समिती देखील तयार केलेली आहे आणि

राज ठाकरेंनी म... काल तुमची भेट घेतलेली होती एक महत्वाचा मुद्दा त्यांनी ट्रॅफिकचा आराखडा सुद्धा तुम्हाला दिलेला आहे काय सांगितलं निश्चितपणे पहिल्यांदा तर ज्यावेळेस अशा प्रकारचा प्रचंड पाऊस होतो आणि विशेषतः तो कमी कालावधीत जास्त इंटेन्सिटीने पाऊस होतो त्यावेळी इन्फ्रास्ट्रक्चरवर त्याचा परिणाम होत असतो कारण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करताना आपण नॉर्मल प्लस टेन अशा कंडिशनला ते डिझाईन केलेलं असतं पण ज्यावेळेस ते त्याची इंटेन्सिटी दोन पट तीन पट असते त्यावेळी त्याचा काही ना काही परिणाम इन्फ्रास्ट्रक्चरवर होतो तसा तो परिणाम झालेला आहे उघाड पडल्याबरोबर अशा प्रकारचे जे काही त्या ठिकाणी आपल्याला सुधारण्याचे इंटरव्हेन्शन्स करायचे आहेत ते आम्ही करणार आहोत त्याची तयारी आम्ही केलेली आहे आणि निश्चितपणे काल काही सूचना श्रीमान राज ठाकरे यांनी मला ट्रॅफिकच्या संदर्भात त्या ठिकाणी केलेल्या आहेत चांगल्या सूचना आहेत जरूर त्या सूचनांचा विचार आम्ही करू शकत शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना फोन केल्याची माहिती समोर येते काय चर्चा झाली शरद पवार उद्धव ठाकरेंसोबत मला असं वाटतं की हे खरं आहे की अजूनही मुंबई गोवा हायवेवर काही चॅलेंजेस आहेत पण बहुतांश हायवे हा तयार झालेला आहे एक पॅच मात्र त्याच्यातला हा अजूनही लोकांना त्रास देतो आहे मला अपेक्षा आहे की तोही लवकर पूर्ण होईल आणि त्यानंतर मुंबई गोवा हायवेचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते या ठिकाणी निश्चितपणे सॉल्व्ह होतील उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सन्माननीय उद्धव ठाकरेजी आणि सन्मान्य, ठाकरे सन्मान्य शरद पवारजी या दोघांनाही फोन केला होता आणि मी त्यांना विनंती केली की उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णनजी हे महाराष्ट्राचे मुंबईचे मतदार आहेत आपले राज्यपाल आहेत त्यामुळे महाराष्ट्राच्या एका मतदाराला तुमच्या दोन्ही पक्षांनी त्या ठिकाणी समर्थन द्यावं अशा प्रकारची विनंती मी के त्यांना केली त्यांनी मला बोलताना उद्धवजींनी सांगितलं की आम्ही सगळ्यांशी चर्चा करू शरद पवार साहेबांनी सांगितलं की विरोधी पक्षांनी उमेदवार उभं करण्याचा निर्णय केलेला आहे त्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत जावं लागेल पण एक कर्तव्य म्हणून आणि या राज्यातला एक मतदार हा उमेदवार आहे म्हणून मी त्यांना फोन केला उपराष्ट्रपती पद के, के को आपने चर्चा की फोन किया शरद पवार और उद्धव ठाकरे को क्या बात हुई और क्या ठीके मैंने सन्मान्य श्री उद्धव ठाकरेजी और सन्मान्य श्री शरद पवार जी को फोन किया था और मैंने उनसे निवेदन किया था कि महाराष्ट्र के राज्यपाल जो मुंबई के वोटर है उनको उपराष्ट्रपति पद का उम्मीदवार तैयार किया गया है उनको बनाया गया है उपराष्ट्रपति पद का जो चुनाव होता है ये एक प्रकार से नॉन पार्टीशन माना जाता है क्योंकि इस चुनाव में कोई भीप नहीं होता इसलिए मैंने उनसे निवेदन किया कि चूंकि आप महाराष्ट्र की अस्मिता को मानने वाले लोग हैं तो आपने भी महाराष्ट्र का एक वोटर ये देश का उपराष्ट्रपति बन रहा है इसलिए आप उन्हें समर्थन दीजिए इस प्रकार का मैंने उनसे निवेदन किया था मुझे उद्धव जी ने कहा कि हम सबसे चर्चा करके फिर निर्णय करेंगे और शरद पवार जी ने कहा कि चूंकि सारा अपोजिशन साथ में आकर एक कैंडिडेट खड़ा कर रहा है तो हमको उनके साथ जाना पड़ेगा अंतर्राष्ट्रीय स्तर पर जिस तरीके की परिस्थिति बनी हुई है उसको लेकर के कल महाराष्ट्र सरकार ने एक महत्वपूर्ण बैठक की वॉर रूम तैयार किया ताकि एक नया मार्केट खोजा जा सके ऐसी परिस्थिति के लिए देखिए देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने जो ट्रेड बैरियर्स तैयार हुए हैं उसको एक अवसर के रूप में लीजिए इस प्रकार का संदेश दिया है और इस अवसर का इस्तेमाल करते हुए नए ट्रेड मार्केट्स तैयार कीजिए नए ट्रेड रूट्स तैयार कीजिए और इनको तैयार करते समय जो हमारे बिजनेसेस को कठिनाइयां आती है उन कठिनाइयों को दूर करने के लिए आप इज ऑफ डूइंग बिजनेस के रिफॉर्म्स कीजिए ऐसा एक संदेश दिया जिसके चलते हमने हमारी महाराष्ट्र की जो मित्रा हमारी स्टेट इंस्टीट्यूट ऑफ ट्रांसफॉर्मेशन है उसके साथ में एक कमेटी तैयार की है जो कमिटी अल्टरनेट मार्केट्स के हो सकते हैं टैरिफ से बचने के लिए हम लोग इज ऑफ डूइंग बिजनेस कैसा ला सकते हैं इसके ऊपर काम करना शुरू किया है और इसको फोकस रूप से करने के लिए एक मैंने वॉर रूम तैयार किए जो हर महीने इन रिफॉर्म्स को ट्रैक करेगी कितने रिफॉर्म्स हुए इसका विचार करेगी और उसको लागू किया गया है न, या नहीं किया गया है इसके ऊपर ध्यान एक ट्रैफिक कितनी बड़ी समस्या है खासकर मुंबई और महाराष्ट्र के लिए क्योंकि पिछले तीन दिनों से ट्रैफिक काफी ज्यादा है और राज ठाकरे ने भी कल प्रेस कॉन्फ्रेंस करके कहा कि आपको कुछ देखिए मुझे राज ठाकरे मिले थे उन्होंने ट्रैफिक के बारे में कुछ सूचनाएं मुझे दी है और मैं स्वागत करता हूँ कोई भी अगर अच्छी सूचनाएं देता है तो लागू का प्रयास करेल टीका अशी होती की आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने ही सगळी महामंडळ जी आहे ते ऍक्टिव्ह केली जाते असं आहे की पहिल्यांदा तर विरोधकांनी एकच महामंडळ पिनपॉइंट केलं की हेच महामंडळ गठीत झालं याचं कारण काय आहे त्यांच्या डोक्यात जातीवाद होता ना त्यांना जनतेशी घेणं देणं नाहीये जनतेच्या कामाशी घेणं देणं नाहीये पण आता त्यांच्या लक्षात आलं की सगळीच महामंडळ ऍक्टिव्ह आहेत शेवटी ही सगळी महामंडळं तयार करत असताना त्याची कंपनी उपकंपनी ही सगळी प्रोसेस करावी लागते ती प्रोसेस आम्ही पूर्ण केली ती प्रोसेस पूर्ण केल्यावरच त्याच्यावर डायरेक्टर्स करता येतात त्यामुळे त्याच्यावर डायरेक्टर्स नेमले तर आता यांच्या पोटात काय दुखत आहे आम्ही समाजातल्या सामान्य माणसाला मदत करण्याकरता महामंडळं तयार करून त्याची जर पुनर्रचना करत असू तर त्याचं स्वागत केलं पाहिजे त्याकरता यांच्या पोटदुखी का होते कारण समाजातल्या कुठल्याही यांनी कधीच काही केलं नाही आपल्याला माहिती आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ गुंडाळून ठेवलं होतं आज ते महामंडळ मी आणि माझ्यानंतर एकनाथ शिंदेंनी त्याला ज्या प्रकारे बळ दिलं आज मराठा समाजामध्ये दीड लाख उद्योजक आम्ही तयार करू शकलो आज ओबीसी महामंडळाची पुनर्रचना केली आम्ही महाज्योतीची पुनर्रचना केली महाज्योती तयार केलं आज वेगवेगळ्या समाजाची महामंडळ आम्ही तयार केली त्यातनं के उद्योजक तयार होत आहेत यांच्या पोटात का दुखत आहे महाराष्ट्र सुनेत्रा पवार यांनी आर एस कार्यक्रमात हजेरी लावली म्हणून त्यांच्यावरती टीका होते की प्रेशर आहे म्हणून युतीमध्ये मला असं वाटतं त्याचं उत्तर त्यांनीच दिलेलं आहे आणि पहिल्यांदा तर आरएसएस काय बँड ऑर्गनायझेशन आहे मी स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे मला अभिमान आहे स्वयंसेवक असण्याचं आणि मला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नेहमी राष्ट्रवाद शिकवलाय मला नेहमी समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला सोबत घेऊन आपल्याला देशाचं कल्याण करायचं हे शिकवलेलं आहे त्यामुळे समजा कोणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एखाद्या कार्यक्रमात गेलं तर त्याच्याकरता एवढा आखाणतांडव करण्याची आवश्यकता काय आहे

आता वोट चोरीचा सगळा कॉन्ट्रॅक्ट राहुल गांधींनीच घेतलेला आहे आणि त्यांच्याच लोक या ठिकाणी वोट चोरी करतायत हे लक्षात आलेलं आहे आणि मला असं वाटतं की आता याचं उत्तर राहुल गांधींनी दिलं पाहिजे पृथ्वीराज चव्हाण